मला वाटतं वाट महत्वाची गोष्ट हीच आहे की जर मूळ राजकीय पक्ष हे आपल्या अध्यक्षांनी हत्या लोकशाहीची दुसरी कुठची ठरू शकत नाही जसं मी सांगितलं की आजचा आज पण आता रिडिंग चालू आहे मोठी संकेत आहे की येणार दोन हजार चोवीस मध्ये जर अशी गद्दारी लेजिटिमाइज झाली घाणेदार राजकारण लेजिटिमाइज झालं खोकेनत राजकारण लेजिटिमाइज झालं तर आपलं संविधान भाजपला बदलायचं आहे डॉ बाबासाहेब आंबेडकर न्यू दिलेले संविधान भाजपला मान्य नाही आणि स्वतःचं संविधान द्यायचं आहे हे स्पष्ट होईल पक्ष प्रमुखांचा सर्वोच्च अधिकार देणं हा लोकशाहीसाठी होते मग ते कुठचे पक्ष पकड घेतात अरे उच्च पक्ष प्रमुखांचे जेवढ्या निर्लज्ज हत्या लोकशाहीची दिवसा ढवळ्या ही कधीही आपल्या देशात किंवा पंचाहत्तर वर्षाचे इतिहास पाहिजे उलट तपासणीला उद्धव ठाकरे उलट तपासणीला उद्धव ठाकरे हजर राहिले नाही त्यामुळे त्यांनी जे काही प्रतिज्ञापत्र त्या गटाकडून देण्यात आलं ते अपात्र आम्ही ठरवतो असं देखील त्यांचं मला वाटतं उलट तपासणी आता ह्या सरकारची खोके सरकारची लोकशाहीमध्ये जनता करेल सुप्रीम कोर्टाकडून अपेक्षा आहे पण आता जास्त अपेक्षा दोन हजार अठरा मध्ये जे काही निर्णय झालेले आहेत